येणार ये आहेत माहिती नाही दिली पण येणार आहेत त्यांनी येणं सुद्धा आवश्यक होत येणार परंतु आता मी अधिकृत पत्र बघितले आता ते येणार आहेत सरकारचं मुख्यमंत्री साहेबांचं आणि दोनही उपमुख्यमंत्री साहेबांचं शिष्टमंडळ चर्चा करायला येणार आहेत हो चर्चेशिवाय मार्ग खुले नाही होत त्यामुळे वो चर्चा होणं अपेक्षित आहे आंदोलन तर सुरूच आहे ते सुरूच राहणार कालच झाला सुरू काल सुरू झाला दौरा सुरू राहणार ते बंद राहणार आरक्षण मिळेपर्यंत मराठ्यांना महाराष्ट्रातल्या आंदोलन थांबणार नाही कोण आहे काय तुमची मागणी होती काही चर्चा का संपर्क झाला काल परवा झाला होता या संदर्भात

गिरीश महाजन साहेब एक आलेत उदय सामंत साहेब आणखीन एक दोघं कोणी आणखी नाव डिक्लेअर नाही झालेत पण एक दोन घंट्यात होणार आहेत काय वाटत तुम्हाला की शिष्टमंडळ जे आहे ते आंतरवाळीत तुमच्याशी चर्चा करण्यासाठी येणार आहे चोवीस तारखेची डेडलाईन पण संपत आलेली आहे जी आर घेऊन येतील असं तुम्हाला वाटत नाही नाही ते नाही आले जी आर कसा उलटा सोलटा आल उलटा सुलटा कसा आणते चर्चा करायला लागेल काय काय आहे आमचं काय म्हणणं आहे त्यांचं काय म्हणणं आहे चर्चेशिवाय कसं शक्य आहे त्यामुळे चर्चेतून मार्ग निघतो ते चर्चेला यायला लागले आणि आरक्षण हा आमचा मूळ उद्देश आहे आंदोलन त्यासाठी उभा ते आम्ही मिळवणार आहे चर्चा करणार नाही मग ते मला माहित नाही कच्चा ड्रॉप घेऊन येणार असते येतील ना चर्चा तर होणं अपेक्षित मी स्पष्टच सांगितलं <laughs> चर्चेतून मार्ग निघते आणि चर्चा करणं आवश्यक असतं कारण मराठा हा खूप मोठा समुदाय या राज्यातला प्रश्न अस्तित्वाचा आहे मराठा समाजाच्या लेकरांच्या त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे तर मार्ग निघल कशी चर्चा आहे काय घोषणा काय केली अंमलबजावणी कधी होणार आहे कशी होणार आहे त्याचा लाभ कोणाकोणाला आहे त्या लाभधारक नेमका कोण हे ही स्पष्ट होणं खूप गरजेचं आहे आणि ते स्पष्ट आज होईल असं वाटतंय नसतं आंदोलन सुरू आहे पण शंभर टक्के सांगतो चार महाराष्ट्रातल्या मराठ्याला आरक्षण मिळणार नाही मिळलं तर आम्ही सज्ज वाटपाला मराठवाडा तर माग ना सगळ्याच बांधवांचं कल्याण झालंय व्हायला पण पाहिजे लढाच महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी उभा पण मराठवाड्यात कस का सापड का अधिकारी जाणून बुजून प्रमाणपत्र शोधायसाठी टाळाटाळ करतात हे आमच्या लक्षात यायला महाराष्ट्रातला एकही मराठा न राहायला पाहिजे या आंदोलनाचा उद्देश आरक्षणाचा वाचून वंचित नाही राहायला पाहिजे हे आंदोलनाचा हाच उद्देश आणि तो पूर्ण करण्याशिवाय आंदोलन थांबत नाही संभाजीनगर मध्ये काही तरुणांनी प्रमाणपत्रासाठी अर्ज केला मात्र त्यांचे कोणती प्रमाणपत्र दाखले दाखल रिजेक्ट करण्या अर्ज केला होता नोंदी होती नोंदी असतात त्यांना रिजेक्ट कर मी ते माहिती घेतो काय कशामुळे रिजेक्ट केले हेच प्रॉब्लेम व्हायला लागले एकीकडून सांगायचं मराठ्यांना आरक्षण द्यायला होती सांगायचं नोंदी सापडायला लागलो होतं आणि तुम्ही मग रिजेक्ट करायला लागले तुमच्या म्हणण्यानुसार अधिकृत माहिती नाही मग याच्यासाठीच हे आंदोलन था, याच्या का थांबत नाही तर काही अधिकारी जाणून बुजून मराठा समाजावर अन्याय करतात नोंदी असून देत नाहीत असल्या तर बघा असे कुठाने करतात म्हणजे हे जाणून बुजून जातीवाद करतात काही अधिकारी त्यांना कामान कमी करणं सरकारला गरजेचं आहे नसता सरकार समोर हे आंदोलन असेच उभे राहणार आहेत सरकारने त्यांना पाठीशी घातलं नाही पाहिजे जर त्यांनी निरंक म्हणून अहवाल दिला असला त्याच्यानंतर सापडल्यात नोंदी असे अधिकारी लगेच घरी पाठवले हो ना तर सरकारची डोकेदुखी कमी होईल सरकार हातानेच करतय का मुद्दाम करतय मग याचा अर्थ खूप व्हायला लागले त्यामुळे आज आज तरी आम्ही सरकारला सांगतो की जे कामचुकारपणानं जाणून बुजून जातीवाद करतायत अधिकारी यांना कामातून कमी करा तुम्ही यांना घरी जाऊ द्या म्हणजे अधिकाऱ्यांकडून जर जातीवाद नाही झाला तर जनते शांतता राहत असते आणि अधिकारीच जर जातीवाद करायला लागला तर अशांतता पसरत असते जाणून बुजून असूनही नोंदी देत नाहीत कित्येक तरी तालुक्यात मराठवाड्यातले असे की तिथं नाही म्हणून सांगितल्यात नोंदी आणि त्यानंतर तिथं सापडल्या पण त्या अधिकारी सरकारनं काय कशासाठी ठेवले त्यांना कशासाठी सरकार पोषित विनाकारण जो कामच करत नाही याला कामाहूनच कमी केला पाहिजे आणि आजच्या चर्चेतला तो मेन मुद्दा घेतो जर आम्ही की हे जाणून बुजून काय केलं यांना बडथरपच करून टाकायला घरीच जाऊ द्या सगळ्या काही चर्चा झाली निवेदन देखील केलं कुठले नाही मराठा आरक्षण आंदोलनाला मागे घेतल्याचं त्यांनी सांगितलं आकडेवारी देखील त्यांनी सादर केली कुठले हे माझ्यापर्यंत सुद्धा नाही पण आता ते आल्याच्या नंतर आपण विचारू कारण थोड्या कशाला घेता एकदा बोलल्याप्रमाणे करून टाका कारण काय असतं जनता तुमची तुम्ही जनते कशाला अडध गुतून सग नागळ जे ठरलं त्याप्रमाणे करून टाका इकडे सरकार गुन्हे माग घेण्याचं बोलतय दुसरीकडे मात्र नांदेडला ट्रॅक्टर मोर्चा काढण्यासाठी निवेदन जाणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांची नोटीस बजावण्यात आलेली काय होत नसत काय होत नसतं तसं त्यांनी करू नये घोषणा झाली का मुंबईची नाही मग कशा सरकार असं करते आहे मग सरकारला वाटतं काय मोर्चा घेऊन आम्ही हवा मग त्यांचीच इच्छा आहे का कशाला करताय नाटक आणि त्यांनी काय होत नाही मराठ्यांना ठरलं तर मराठे जाणार ठरलं तर म्हणतो हे तरचा विषय ठरलं तर मराठे जाणार मग तिकडे नोटिसा देणार फिटेसधी तिकडे काही कर कशाला आम्हाला उघड डोचिता घेणं देणं आधीच काय गरज आहे का मग त्यांना नोटिसा द्यायची जायचं ठरलं नाही काय विषय नाही कुठं आणखी चोवीस डिसेंबर लांबे याचा अर्थ सरकारला आजच काढायचा का आम्ही आरक्षण देणार नाहीत म्हणून तुम्ही मुंबईला जाऊ नका म्हणजे सरकारची थोडी देत आहे का देता एका लोकाला विनाकारक सरकारला कळत नाही का हे सुद्धा की आपण कुठलाच विषय ठरलेला नाही सोशल मीडियावर काय चाललं असेल मला माहित नाही पण अधिकृत मराठा समाजाकडून महाराष्ट्रातल्या कोणतंही आंदोलनाची दिशा ठरलेली नाही तर नोटीस नोटिसा कशाच्या आधारावर देता नोटीसा देणार सरकारने कारवाई करायला पाहिजे आता तो कस काय दिला मग ही ही तर मागणी आज जर खरं असेल ना नोटीसा दिलेल्या तर मी त्या नोटिसा देणाऱ्यांनाच सस्पेंड करायला पाहिजे पहिला अगोदर तुम्ही कशाच्या आधारावर दिल्या लोकांच्या घरी टॅक्टर आहेत म्हणून द्यायला लागले का त्यांना मग टॅक्टर घेत नाही हे कोण टाकावं का आता का तो आधार आणून लावा तिथे अशा बोंगरी चाळी करते हे काही काय अधिकारी नाही हे मग तुमच्या म्हणण्याप्रमाणे काय आम्ही काही अंशी समाधान व्यक्त करतो तर काही कोणत्या काढ्या घालायला निवेदन आता काय नोटीस का फाटीसा देऊ काय आला काढा घालता मग काही गरज आहे का नोटीसा देऊन मराठ्यांना खवळून घ्यायची मराठी नोटीसा भेटणार नाही तू उलट खवळत येईल आता काढा लावू नका म्हणजे तुम्हालाच काही घडून आणायचंय काय नोटीस देणाऱ्या अधिकाऱ्यांना किंवा सरकारने सांगितलं का त्यांना नोटिसा द्या म्हणून म्हणजे सरकारलाच कायची थांबणी द्यायची काय काय गरज आहे अगोदरच कसली घोषणा नाहीये कसलं काही ठरलेलं नाही अगोदर तुम्हाला नोटीस द्यायची काय गरज आहे लोकांना म्हणजे लोक घाबरायला निघालात तुम्ही आता स्वतःच्या पोराचं वाटल व्हायला लागले मराठ्याच्या आणि तुम्ही नोटिसा देऊन त्याचं वाटोळ करणार आणि तुम्हाला वाटतो उघड्या डोळ्यानं मराठ्याचे लोक आता पोहराचं बघणार आहे काय हो नोटीस फाटिसन तुमच्या तुम्ही आधी कमी नोटीस दिल्या कारण आहे याचं मला आता याचं सरकार कोण आधी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री कोण उत्तर पाहिजे तुम्ही नोटीसच कशामुळे दिलेला होता नोटीसा देणार काम होऊन कमी करा जाऊन त्याला घरी तुम्ही मग आमचं नाही ऐकलं ना मग आम्ही तुमचं ऐकत होऊ दे मग काय संबंध आहे नोटीस तुमची बीडची जी उद्या इशारा सभा होणार आहे त्या समन्वयकांना समन्वयकांना एकशे एकोणपन्नासच्या नोटीस पोलिसांनी एकशे पंचवीस जणांना कारण काहीच नाही म्हणजे आम्ही शांततेत सुद्धा कार्यक्रम घ्यायचे नाही अरे सरकार तुम्हाला नेमकं काय करायचं थांबा तुम्ही आता तेवीस पर्यंत थांबा जरा मला यांच्याकडे बघा लागेल मग तुम्ही जरा विनाकारण ते लोक शांततेत कार्यक्रम घेते त्यांना नोटीस देत आणि ते नोटिसाला काय ते काय समजणार नाही नोटिसाला उलट तुम्ही जाणून बुजून दरी निर्माण करायला लागला सरकारमध्ये आणि जनतेमध्ये जाणून बुजून हे कोण पोलीस अधिकारी कोणचा नोटीस देतो हे जाणून बुजून सरकार आणि जनतेत दरी निर्माण करायला लागला विनाकार शांततेचा कार्यक्रम नोटीस द्यायची काय गरज आहे याला जोडून विषय एक असा आहे की एकीकडे तुम्ही काही दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की मुंबई आम्ही जाम करू आर्थिक नाड्या जाम करू आंदोलन जर आरक्षण मिळालं नाही तर तो एक तुमचा इशारा त्यानंतर आता मिळाला नोटीस आणि याच पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत कुठेतरी सरकार खबरदारी घेताय का तुम्हाला काय वाटतं आता आम्हाला काय ते खबरदारी घेत काय करतंय ते त्यालाच ते माहित खबरदारी घेत काय करताय नाही दिलं तर आम्ही गेलोत का नाही दुसरं नाही दिलं तर का नाही दिलं तुम्ही सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय दा तुम्हाला आहे आम्हाला नाही का आम्हाला बी तुम्हाला नाही का देतो कोण म्हणलं होतं तुम्ही दिला का नाही दिला म्हणून गेले जमावबंदीचा फार बनल माहित त्यांना काय झालं ते काही दुसरंच असन आमसाठी काय करते आमसाठी केलं तरी आमचं जर ठरलंच नाही ठरलं तर आम्ही जातच असतो आमचं ठरलंच नाही आमचा तो काही विषयच नाही तुम्ही देतो म्हणले होते आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय मग कारण आम न्याय आम्हालाच मिळणार सगळ्या बाजून जनतेच्या बाजूने न्याय आम्हालाच मिळणार जनते आमच्याच बाजून राहणार सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून न्याय मंदिर म्हणून ते सुद्धा आमच्याच बाजून राहणार कारण हे देतो म्हणले होते यांनी आमची फसवणूक केली जर यांनी नाही दिलं तर कारण यांनी फसवणूक केली सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळेल आणि द्यावाच लागणार मुंबईला काही गरिमी का तुम्हाला असं नाही म्हणून त्याचीच खबरदारी घेते का सरकार आणि गणेम का करतो आम्ही सगळं ओपनच बोलतो तुमच्या पुढे आता आम्ही तेवीसला सांगूच म्हणलत ना त्याला आता गणेम कावं थोडं म्हणता येणार काय असेल तेवीसला सांगू आम्ही ओपन त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षित आहे पण मला सांगा काय नोटीसाची गरज आहे मुंबईत जाऊ नका म्हणून नोटीस देता काय तुम्ही आम्हाला कशामुळं तुम्ही कशामुळे नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय मग मुंबईत जाऊ नका म्हणता तुम्ही आम्हाला काय जमाबाबद नाही फामाबाबंदी काय लावली जामाबाबत मग कसं बघायचं आम्ही सहल कसे कसं बघायचं वाटून वा असं अंतर ठेवून दोन दोन फुटाच लावा दंड कि मग आमच्या मध्ये काय डोका लावतात झारंगी पाटील जर समजा आरक्षण चोवीस तारखेनंतर दिलंच नाही मात्र सरकारनं शब्द दिला होता तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जाब विचारणार हे कायद्याच्या दृष्टीनं विचारणार का सगळं कायद्यातून राहूनच करणार मग बिना कायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात रा, ग्रामसंस्था दे, ग्राम दे। नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय कायद्याच्या बाहेर थोडाच ही कायद्याच ही आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडावर डांबरावर हेडता निलंय मोठी गर्दी असते त्यांना बी टाकणार काय मग तुम्ही आज ती जमावबंदी नाही म्हणता येत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसल त्याच्यावर कारवाई करावं लागेल मग मंत्रालयात सुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला पूर्वेमध्ये टाका लागते मग आमदाराच्या बंगल्यापुढे मंत्र्याच्या बंगल्यापुढे गर्दी असते मान्य भाऊ पत्रकार बांधवांना मग मंत्र्याच्या बंगल्यापुढे गर्दी असते जमावबंदी त्याचा अर्थ असा की पूर्वेमध्ये टाकणार का मग सगळीकडे असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळापुढे गर्दी टी स्टँडला गर्दी त्यांना नाही का मध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो ना मराठ्याला आरक्षण दे म्हणाला ते जर कोणी रेल्वेने फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोत ना वाहनं मिळणार म्हणून हाय त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो तू काय तू आम्हाला दे मग तू वाहन लो त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जिथे आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाने बसायचं ती रेल्वे गेल्यावर दुसरी दुसऱ्या थांबायचं गर्दी नाही झाली पाहिजे एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं मग मुख्यमंत्री नाही नाही ती ती चर्चा वेगळी आहे की जे त्या दिवशी घोषणा झाली आपण आता बोललेला हा पार्ट वेगळा ती विषय वेगळा आहे की ते चर्चेसाठी येणार येणार आहेत की जे काय विषय आहेत आपले काय राहिलेले त्या संदर्भात मग आता ते चर्चे दरम्यानच ठरणार आहे की काय झालंय घोषणा केली त्याची अंमलबजावणी कधी होणार आहे काय होणार आहे कोणते कोणते शब्द घेतले आहेत आरक्षणाच्या बाबतचं दिशा काय आमच्या आंदोलनाच्या बाबतची दिशा काय मुळ थोडीशी सगळी चर्चा होणार ती चर्चा वेगळी परंतु ठरल्याप्रमाणे आरक्षण पाहिजे याच्यावर ते ठाम मुख्यमंत्री असं म्हटले की आंदोलकांनी कायदाभाव सुव्यवस्था टिकवण्याचं काम करावं जाती जाती थेट निर्माण होईल असं करू नये मराठा आरक्षणाबाबत जुन्या सरकारने चुका केल्या त्या आम्ही सुधारल्या आहेत आम्ही प्रयत्न करतो हे आमचा स्पष्ट आहे त्यामुळे जरांगे पाटील यांना आव्हान आहे सरकारवर विश्वास ठेवावा कामाला थोडा अवधी लागणार आहे वेळ लागला कोण ना म्हणलं नाही नाही मग विश्वास ठेवलाच नाही मुख्यमंत्री साहेबांना प्रामाणिकपणानं पुन्हा एकदा सांगावं की त्यांनी जे जे शब्द सांगितले त्या त्या शब्दाचा मराठ्यांनी सन्मान केला का नाही केला त्यांनी अगोदर तीन महिने वेळ मागितला होता दिला समाजात त्यानंतर त्यांनी तीस दिवसाचा मागितला मराठ्यांनी चाळीस दिवसाचा दिला त्यानंतर त्यांनी चोवीस डिसेंबर पर्यंत दोन महिने वेळ मागितला मराठ्यांनी दिला अवधी या शब्दाचा अर्थ जरा थोडा त्यांनी स्पष्ट सांगितलं म्हणजे बरं होईल किती दहा वीस वर्षे किंवा असं मुख्यमंत्री साहेबाच्या शब्दाचा सन्मान प्रामाणिकपणानं सांगतो मराठ्यांनी केलेला त्यांना कधीच मराठ्यांनी वापस पाठवलं हो ना कधीच त्यांचा सन्मान करूनच वापस पाठवलं हो मग आता जे ठरलं तेच द्या असं म्हणणं आता अवधी लागायचं कारण नाही तुम्ही बोलले होते म्हणजे तुमचे आलेलं मंत्रिमंडळ शिष्टमंडळ कायदा पारित करायला आपल्याला आधार लागणार आधार तुम्हाला मिळालाय तुम्हाला तितका वेळ दिलाय जवळपास साडेसहा सात महिन्याचा सा वेळ दिला सलग मग आता तुमच्या शब्दाचा मान सन्मान केलेला आता अवधी कशासाठी आता तुम्ही मराठ्यांचं मन जिंकणं गरजेचं आहे देऊ बोललेला शब्द मी खरा करून दाखवला हे तुम्ही म्हणलं पाहिजे चोवीस डिसेंबरच्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्याला आरक्षण दिलं आता तुमची बाजू डोक्यावर घेऊन नाचाल मराठा आता नका पण अवधीचा बहाना नको हा पण आता त्याच्यावर चर्चा आज होईल आज मार्ग निघल असं मला खात्री परंतु ठरल्याप्रमाणे मार्ग निघला पाहिजे यावर आम्ही ठाम येत आणि ठाम राहणार आता असं आहे की आज नांदेड दौऱ्यावर होते चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष त्यांना मराठा आंदोलकांनी घोषणा देऊन त्यांना काही झेंडे दाखवलेले आहेत आणि सात ते आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं कार्यकर्त्यांना सगळ्यांना आव्हान आहे पुन्हा एकदा की चोवीस डिसेंबर पर्यंत सगळे शांत राहा सगळ्यांनी शांतता ठेवा या राज्यात शांतता आपल्याला ठेवायची आणि मराठा समाजाचे कार्यकर्ते शांत आहे ते मी ठामपणानं सांगतो सगळे शांत आहे मराठा समाजाचे आंदोलक सगळे शांत आहे ते काय बहुतेक दुसरं काही कारण असू शकतं त्यांना काय दाखवलं ते दुसरं कारण काय असू शकतं मराठा समाजाचे कार्यकर्ते शांत आहेत वार आणि ते शांतच राहणार समाजाने कोणत्या आधारे त्यांना आरक्षण देणार नाही नोंदी सापडतील इथल्याच काही अधिकाऱ्यांना मराठवाड्यातल्या काही अधिकाऱ्यांना जाणून बुजून जेपणा केलाय पहिल्यापासून द्वेष भरलेला असतो काही काही मनात अधिकारी जरी असले तरी त्यांच्यामुळं काही मिळालेलं नाहीयेत आता पुन्हा मराठवाड्यात शोधायचं काम करतील हे मला विश्वास आहे त्यांचा की आणि लाखानं नोंदी पुन्हा मराठवाड्यात सापडते पुन्हा काम सुरू होईल जास्तीचं सापडतील आणि समाजाच्या प्रत्येक घटकाला प्रत्येक गोरगरिबाला आरक्षणाचा न्याय मिळेल त्याशिवाय मी हटणार नाही हा माझा मराठ्यांना चार महिन्यापूर्वीचा शब्द आहे त्यामुळे मराठ्यात कधीच संभ्रम त्यामुळे होत नाही की आरक्षण पक्क मिळाल्याशिवाय आपला माणूस हटणार नाही म्हणजे काही एखाद्या वेळेस मीडियावर इकडे तिकडं आयक्यू माहिती किंवा सांगितली तरीही मराठा समाज आता गैरसमज करून घेतच नाही कारण आपला पहिल्याच दिवसाचा शब्द आहे शेवटच्या घटकाला आरक्षण मिळाल्याशिवाय आता सुट्टी नाही मराठवाड्याचे काही अधिकारी हैदराबाद पण गेलेले होते ते तर ऐकतो तो मी हैदराबादला गेले होते का करते तर काय नाही पुरा वयांना तर काय वयान आता तसे पंचवीस का सव्वीस हजार मिळाले काय हजार माहिती असते त्याला कारणच ते ना काही अधिकारी जाणून बुजून द्वेष मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे म्हणून त्यांना कामान कमी करणं गरजेचं आहे आणि सरकारनं सुद्धा गांभीर्याने घेतलं पाहिजे कामाहून कमी करणं गरजेचं आहे तरच सरकारचा धाक त्यांच्यावर राहणार आहे ते सरकारला घाबरतच नाहीत मोजितच नाहीत असा त्याचा अर्थ दिसतो किती वेळेस सांगितलं तरी ते ऐकत नाहीत आणि सरकार बी नुसते मान हलवी तर याचं सरकारच डॅमेज होणार आहे जनतेच्या लक्षात येते सरकारला साधे छोटे अधिकारी सुद्धा भेट नाहीत सरकारनं ते शोधायला पाहिजे कारण तसं खूप तालुके असे आहेत की तिथं नाही म्हणून अहवाल पाठवलेले आणि त्याच्यानंतर खाजगी शोधले तर सापडले आणि ते सरकारनं मान्य सुद्धा केले ते पुरावे याचा अर्थ असा होतो की जाणून बुजून कामचोकारपणा करायचा पगार मात्र जनतेच्या पैशातून घ्यायचा हे चालतं पण चा, सरकारचं ऐकायचं नाही सरकारमध्ये आणि समाजामध्ये सगळ्या जनतेमध्ये दरी निर्माण करायचे हे काम आहेत सगळ्या बाबतीत बी असू शकतो असू शकता आता शोध घ्यावायला सुरुवात करावंच लागणार बाकीच्या बाबतीत असू शकत आज तुम्ही होती काय या बैठकीमध्ये नाही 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 ती बैठक नाहीये ती बैठक नाहीये आजचा वेळ होता चार वाजता बदनापूरला कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला जाण्याच्या अगोदर ते आंदोलन सुरू झाल्यापासून गोदापट्ट्यातल्या माणसाशी बोलणं व्हायना चर्चा होईना त्यांच्याकडे माझंही जाणं होय ना म्हणून आपण या बसा चर्चेला येऊ असं बैठक नाही चर्चेसाठी आमचं एकमेकाशी कारण एक का एकशे तेवीस गावानं खूप मेहनत घेतलेली आणि ती मी म्हणतो आहे मी माझ्यासाठी ना मी नाही विसरू शकत वैयक्तिक मी नाही विसरू शकत त्यामुळे ते आठवण आली म्हणलं सगळ्यांना बोलव अरे आपण थोडी चर्चा करू बसू एकशे तेवीस गावाचं त्यासाठी मग काहीला कामं असतील येतील काहीला नसतील ती येतील अचानक निरोप गेलेला आहे जे दहा वीस पन्नास जनतील तर ते तेवढंच गोदा पाटील एकशे तेवीस गावाची चर्चेत बैठक म्हणल्याच्या नंतर मग ती दुसरीकडे ठेवायला लागते आम्हाला कारण ती एकशे तेवीस गावाची बैठक लय मोठी होती आणि ती आपण बघितलेली वेळोवेळी ती एकशे तेवीस गावाची बैठक म्हणलं जागाच पुरत नाहीत पाटील कालचा एक जो विषय चर्चेला गेला होता की त्याचा विषय काय होता की होऊ देणार नाही होणार नाहीत असं म्हणलो देणार नाही असं नाही काय ते सर ते कोणीतरी होता प्रश्न की अधिवेशन बोलवलं आणि ते निवडणुका लागणार आहेत असं तसं अधिवेशनाची तर गरजच नाहीये मी याच्यावर हा मी याच्यावर तर ठामच नाही अधिवेशनाची गरजच नाहीये याच्यावर तर ठामच आहे पण मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय निवडणूकच होणार करणार नाहीत ते होणार नाहीत मग सरकार करणारच नाही एवढा मोठा प्रश्न इथं धुमसतो इथं जनते ते मरणाची परेशानी E a é próxima